तर जय महाराष्ट्र भावांनो, नमस्कार सर्वांना. मित्रांनो, जे एम एस एफचे मागं प्रशिक्षण झालेलं होतं त्यासाठी जे उमेदवार परीक्षेसाठी गेलेले होते पंचेचाळीस दिवस, त्यांचा कालावधी होता की बारा आठ दोन हजार पंचवीस ते पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत यांचा पंचेचाळीस दिवसाचा मूलभूत परीक्षण पूर्ण झालेलं आहे. त्या मुलांची एकत्रित म्हणजे एकत्रित गुण एक हजार एकावन्न पुरुष परीक्षण गुण गुणवत्ता क्रमांक गुणवंत यादी लागलेली आहे मित्रांनो. आणि अडुसष्ट क्रमांक बॅच ही आपली या मुलांची म्हणजे एक हजार एकावन्न मुलं या ठिकाणी गुणवंत झालेले आहे आणि यांना यादी लागलेली आहे आणि यांना लवकरात लवकर बोलवण्यात येणार आहे. तर यासाठी तुम्हाला आपलं आपले जे नाव असते किंवा टक्केवारी या पी डी एफमध्ये दिलेली आहेत. आपण आपली पी डी एफ बघू शकता किंवा आपलं नाव या यादीमध्ये आहे किंवा नाही बघू शकता. कारण आता भरपूर मुलं या ठिकाणी एम एस एफ ट्रेनिंगसाठी गेलेले होते, त्यासाठी टक्केवारीनुसार या यादी लागलेली आहे. म्हणजे प्रत्येक सेंटरची यादी लागलेली आहे. म्हणजे प्रत्येक सेंटर म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षण घेतलेलं आहे S R P F कॅम्पला, त्या ठिकाणी प्रत्येक कॅम्पची या ठिकाणी लिस्ट आहे मित्रांनो. तर बघा आपण बघूया. हे बघा या ठिकाणी एक ते बावीसपर्यंत जी यादी आहे, नंबर आहे, ती या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी बघा तेवीस ते पंचेचाळीसपर्यंत ज्या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल प्रत्येक सेंटरमध्ये आपलं ब S R P F ग्रुपमध्ये तुम्ही बघू शकता तुम्ही कोणत्या ग्रुपला होते आणि त्या ठिकाणी तुमचं नाव आहे. म्हणजे टक्केवारीनुसार या लिस्ट लागलेली आहे. ज्या मुलांचं चांगलं टक्केवारी आहे पंच्याऐंशी शहाऐंशी किंवा शहाऐंशी मार्कापासून तर साठ पासष्ट मार्कापर्यंत सत्तर मार्कापर्यंत ही टक्केवारी लागलेली आहे. बघून घ्या आपले नाव या यादीमध्ये आहे का नाही. प्रत्येक जिल्ह्याची यादी आहे मित्रांनो. हे बघा या ठिकाणी या ठिकाणी बघा एकशे एकसष्ट number S R P F group दहा सोलापूर. कोणाचं नाव आहे मित्रांनो हे? सतीश अशोक माने, ऐंशी मार्क पडलेला आहे. म्हणजे प्रत्येक मार्कानुसार मेरिट लागलेले आहे आणि लवकरात लवकर यांना पॉईंट भेटणार, कारण दिवाळीच्या टायमात तुम्ही सर्व जे गुणवंत यादी म्हणजे ही तुम्ही जे कॅन्डिडेट आहे एम एस एफ ट्रेनिंग झालेले मुलं आहेत त्यांचे त्या लिस्टमध्ये नाव आहे, त्यांना लवकरात लवकर बोलवण्यात येणार आहेत. कमीत कमी दिवाळीपर्यंत तुम्ही सर्वजण तुम्हाला आपले पॉईंट मिळणार आहेत. तर बघून घ्या आपण या यादीमध्ये असाल, नक्कीच तुम्ही या यादीमध्ये असेल मित्रांनो. एक हजार एकावन्न मुलं या ठिकाणी परीक्षण पूर्ण केलेलं आहे एम एस एफचं आणि लवकर यांना कॉल लेटर येणारच आहे. आणि पोलीस भरतीची बी शक्यता आहे, कारण सात तारखेपासून शक्यता होती की अपडेट येणार आहे की काही जी वेबसाईट होती त्यांची महाराष्ट्र पोलीसची ती चालू आहे काम तिचं काहीतरी. लवकर लवकर पोलीस भरतीसुद्धा येणार आहे. आणि जॉईनिंग केल्यानंतर तुम्ही अभ्यास पण करू शकता, असं काहीच नाही की पोलीस भरती तुम्ही करू शकत नाही मित्रांनो. हा तुमचा बेस्ट पॉईंट आहे. या काही काहींना काही मुलांना या ठिकाणी नोकरीसुद्धा नसते, तर तुम्ही नशीब आहे तुमचं, ही तुम्ही पूर्ण केली. या ठिकाणी माझं नाव बी आहे मित्रांनो. हे बघा, सहाशे तेरा नंबरला मी सुद्धा एम एस एफची ट्रेनिंग कंप्लीट केली. हे बघा, वाल्मिक सुजराम सपकाळ. मी छत्रपती संभाजीनगरला कॅम्पला मी मला किती मार्क पडले बघू. या ठिकाणी बघा, मला एकोणसत्तर टक्के पडलेला आहे. चेस्ट नंबर माझा त्रेचाळीस आहे मित्रांनो. मी पण पूर्ण केलेले आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी व्हिडिओ टाकलेला आहे ट्रेनिंगचेसुद्धा. तर तुम्ही पूर्ण संपूर्ण माहितीसुद्धा मी एम एस एफची टाकलेली आहे. फक्त अजून जेव्हा मी जॉईनिंग होईन तेव्हा मी संपूर्ण माहिती तुम्हाला देईन की पगार किती असतो, काय काय काम ड्युटी असते, किती तास असते. तर सध्याची माहीत आहे की आठ आठ ड्यू आठ तास ड्युटी असते, पण नंतर आपल्याला काय काय सुविधा भेटते, पगारवाढ होती, पोस्टिंग कुठं होती, किती वर्षानंतर होती, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी जॉईनिंग झाल्यानंतर देईन. पण सध्या जर नवीन मुलं जर जे आता नऊ हजार काहीतरी मुलं नवीन बोलवले आहे ट्रेनिंगसाठी, त्या मुलांना जायचं नाही का नाही जायचं, हे पुरतं का नाही पुरत, तुम्हाला अपडेट नक्कीच मिळेल. कारण चांगलं आहे मित्रांनो, पंधरा हजार रुपये देऊन तुम्ही आपापली स्वतःची परीक्षण पूर्ण करू शकता. कारण ते पंधरा हजार रुपये जे आहे तुमच्या भल्यासाठीच आहे, कारण ते तुम्हाला सर्वांना जेवण वगैरे हे तुम्हाला व्यवस्थित देतात मेसमध्ये. आमचा जर शेड्यूल पाहिला तर सकाळी सकाळी नाश्ता मिळे, दोन केळी, एक अंडा आणि एक दूध बॅग आणि पोहा, मटकी, हरभरे, चवळी आणि श आपला साबुदाणा, हे खूप खूप पदार्थ आम्हाला खाण्यासाठी मिळत होतं नाश्त्यामध्ये. जेवणसुद्धा चांगल्या प्रकारे होतं. ते पंधरा हजार रुपये तुमचे स्वतःसाठीच असतात, तुमच्या स्वतःवर खर्च करतात ते राहण्यासाठी, जेवण्यासाठी. फक्त ते असं आहे, तुम्ही आपले पैसे देऊन तुम्ही राहता का नाही राहता हे सरकारचा एक नियम असतो. त्यासाठी तुम्ही घाबरू नका. तुमचं स्वतःचं पर परिपूर्ण या ठिकाणी परीक्षण करून घेतात अधिकारी, खूप चांगले असतात कॅम्पमध्ये. तुम्हाला एक जवान बनवतात. तुम्हाला संपूर्ण माहिती फायरची, अग्निशमकची, प्रथम उपचारची संपूर्ण माहिती तुम्हाला या आपल्या एम एस एफमध्ये शिकव शिकवली जातात. कारण मी परीक्षण केलेलं आहे पूर्ण. क पी टीचे कार्ड होतात, लाठी कवायत होतात, शस्त्र कवायत होतात, खोलना जोडणा हे संपूर्ण या एम एस एफला शिकवले जातात. ट्वेल्व बोरची फायरिंगसुद्धा होते आणि ट्वेल्व बोरची माहिती तुम्हाला कसं करतात, लाठी चालवतात, कसे चालवतात गर्दीमध्ये, संपूर्ण तुम्हाला शिकवतात मित्रांनो. हे बघा, या ठिकाणी जे लागलेलं आहे मित्रांनो, खूप कमी टक्केवारी पडलेली आहे. या बघा, चोपन्न मार्कावर आहे काही मुलं, पण काही नाही. आपलं एम एस एफचं जे असतं पस्तीस मार्कावर कट ऑफ असतो आपला, त्यासाठी काही घाबरायचं नसतं. या ठिकाणी बघा, शेवट बघा पंचेचाळीसवर लागलेलं आहे, पंचेचाळीस कट ऑफ नॉनव्हेजला. सगळ्यात कमी म्हणजे नॉनव्हेजला गेलेला आहे मित्रांनो. नॉनव्हेज सेंटर नॉनव्हेजला हा कमी कमीत कमी पंचेचाळीसवर कट ऑफ लागलेला नॉनव्हेज. नॉनव्हेजला बहुत असं वाटतं लय स्ट्रिक असतो, मुलांना अभ्यास नाही केला असेल, पण मग सगळ्यात कमी मार्क लाग लागलेला आहे नॉनव्हेजला लागलेला आहे मित्रांनो. हे बघा, सगळ्यात नॉनव्हेजचं दिसतं, कारण छत्रपती संभाजीनगर दुसरे जे ग बट ग्रुप असतात त्या ठिकाणी चांगले मुलं अभ्यास करतात, तिथलं परीक्षण खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. आणि जर तुम्हाला काही मुलांना संभाजीनगर किंवा सोलापूर किंवा जालना किंवा नॉनव्हेज सोला दौंड किंवा नागपूर हे परीक्षण आलेलं असेल तर काही त्यांनी तुम्ही स्वतः चांगला अभ्यास करा मित्रांनो. या ठिकाणी काही काळजी करायची काम नाही, सर्व शिक्षक लोक वगैरे चांगले असतात. जर मित्रांनो जर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो, आपला एम एस एफ जवान मी स्वतः आहे, तर मित्रांनो लाईक करा आणि सबस्क्राईब करता माझ्या चॅनलला सपोर्ट करता मित्रांनो. अशीच अपडेट तुम्हाला देत राहीन मी समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.